हो सर, आमच्या वस्तीत तुमचे पैसे पोचलेच नाहीत. तुमचे सगळे बोगस कार्यकर्ते आहेत. पाचन वडगावमध्ये तुमचे सगळे बोगस कार्यकर्ते आहेत. गद्दारी झाली राजेश भैया.
राजेश टोपेंचा एक व्हिडिओ सध्या पाहायला मिळतोय. महाराष्ट्र टाइम्सची एक बातमी आहे, त्या बातमीत हा व्हिडिओ टाकण्यात आलेला आहे. ही बातमी तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवर बघायला मिळेल. नेमकं काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आमच्या वस्तीत तुमचे पैसे पोचलेच नाहीयेत सर, असं एक कार्यकर्ता राजेश टोपेंना सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेस तो व्हिडिओ सुद्धा शूट करतो आणि पैशांचं वाटप न झाल्याने आमच्या गावातून तुम्हाला मतं मिळाली नाहीत असं तो कार्यकर्ता त्या व्हिडिओत सांगताना बघायला मिळतोय. आता विधानसभेत पैशांचा महापूर आपण बघितलाय. कोट्यावधी रुपये आयोगाच्या अधिकाऱ्यांनी पकडलेले आहेत. निवडणूक आयोगाने त्यांचं कौतुक सुद्धा केलंय. पण जे पैसे पकडले गेले नाहीत त्यांचं काय? ते असे महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून गावागावात वाटले गेले नसतील कशावरून? मग हा जो कोणी कार्यकर्ता हे असे व्हिडिओ काढून पैसे वाटप झाले नाही हे सांगतोय, तेही खुलेआम, याला काय म्हणावं बरं? चला, rajesh tope महाविकास आघाडीच्या काळातले मंत्री होते. आरोग्य मंत्री म्हणून कोरोनाच्या काळात त्यांनी कारभार सांभाळलेला आहे, पण तो टास्क फोर्सच्या जीवावर. इस्रायलमधली एक कंपनी जी सूटकेसमध्ये ऑक्सिजन निर्मिती करणार होती, ती कंपनी सुद्धा टोपेंच्या काळात गुजरातमध्ये निघून गेली. हवं तर गुगल करा. मग याच कोरोना काळात झालेले घोटाळे बघा. खिचडी घोटाळा असेल, पीपीई घोटाळा असेल, रेमडेसिवीर घोटाळा असेल, ऑक्सिजन मास्क घोटाळा असेल, हे सगळं आठवतंय का? अहो, दर्शकांची मेमरी थोडी शॉर्ट टर्म असते या मतावर मी ठाम आहे आणि त्यामुळेच हे असं आठवण करून द्यावं लागतंय. असो, हे असे अनंत घोटाळे करून त्यातनं कमावलेला पैसा हा असा लोकांमध्ये वाटण्याचा हा जो काही उद्योग या राजकारणी मंडळींनी केलाय त्याचा हा ढळढळीत पुरावा आहे. हिकमत उधाणांच्या हातून पंचवीस ते तीस वर्ष आमदार असलेल्या राजेश टोपेंचा पराभव झाला आणि हा पराभव त्यांच्या चांगलाच जिवारी लागला. इतक्या वर्षांचं राजकीय वर्चस्व एका क्षणात हिरावल्याने त्यांनी नुकतंच आपल्या मतदारसंघात पराभवाची कारणं शोधण्यासाठी कार्यकर्त्यांसोबत भेटीगाठी सुरू केल्या आहेत. त्या दरम्यान एक अतिउत्साही कार्यकर्ता गर्दीतून वाट काढत थेट rajesh tope यांच्या गाडीपाशी पोहोचला आणि कमालीची बाब म्हणजे त्याने या घटनेचा व्हिडिओ देखील चित्रित केला आहे. rajesh tope यांचे वडील अंकुशराव टोपे यांच्यापासूनच rajesh tope यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. अंकुशराव टोपे sharad पवारांच्या राष्ट्रवादीत होते. तसंच rajesh tope यांनी सुद्धा शरद पवारांची साथ दिली. एकोणीसशे नव्याण्णव साली पहिल्यांदा त्यांनी आमदारकी भूषवली. त्यानंतर दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे सलग पाच टर्म्स त्यांनी घनसावंगीतून आमदार म्हणून निवडून येण्याचा विक्रम केला.
गेल्या निवडणुकीत म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये हिकमत उधाण आणि त्यांच्या मतांमध्ये जेमतेम तीन हजार मतांचा फरक होता आणि दोन हजार एकोणीस पासूनच टोपेंवर निष्क्रियतेचा डाग लागला होता. म्हणजे मतदारसंघातील रस्ते, पाणी आणि विजेचे प्रश्न सुद्धा टोपे सोडवू शकले नाहीत. इतकंच काय तर मराठा ओबीसींच्या आंदोलनात सुद्धा टोपेंची भूमिका वादातली राहिली आहे. मतदारसंघात पक्ष वाढला नाही. यंदाच्या निवडणुकीत उसाचं राजकारण सुद्धा इथं चांगलंच गाजल्याचं पाहायला मिळालं होतं. हा असा rajesh tope यांचा इतिहास. पराभव हा निश्चित होता आणि यंदाच्या निवडणुकीत झालंही तसंच. महाविकास आघाडी आपल्या विजयाच्या स्वप्नात मस्त राहिली आणि महायुतीनं कसा गेम केला हेही आपण नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत बघितलंय. ज्यांना निवडून न येण्याची भीती असते ते असे पैसे वाटतात. राजेश टोपेंच्या या व्हिडिओने समाज माध्यमांमध्ये खळबळ उडून दिलेली आहे. आता त्याचे परिणाम काय होणार, म्हणजे निवडणूक आयोग याची दखल घेणार का, राजेश टोपेंवर कारवाई होणार का, असे अनेक प्रश्न या व्हिडिओच्या निमित्ताने उपस्थित होणार आहेत. निवडणुकांमध्ये हे असे पैसे वाटणं मुळात तुम्हाला पटतं का? राजेश टोपेंवर कारवाई होणार का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.